Preview, preview, preview.
navapur पोलिसांची दुसरी मोठी कारवाई, सात लक्ष शेहेचाळीस हजारांचा मद्यसाठा जप्त. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पोलिसांना गुप्त सूत्रांद्वारे बातमी मिळाली असता संदीप शंकर वळवी, राहणार डोकारे, तालुका navapur, जिल्हा nandurbar, शाहरुख उर्फ शाहरुख युनुस खाटीक, राहणार लखानी पार्क, navapur, तालुका navapur, जिल्हा nandurbar यांनी संगनमत करून विदेशी दारू व बियर ही गुजरात राज्यात चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने navapur तालुक्यातील डोकारे गावात संदीप शंकर वळवी यांच्या राहत्या घराच्या जवळ मोकळ्या जागेत सार्वजनिक जागी दोन वाहनांमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर साठवणूक केली असल्याची खात्रीशीर बातमी पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने navapur पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास navapur तालुक्यातील डोकारे गावात संदीप शंकर वळवी यांच्या राहत्या घराजवळ मोकळ्या जागेतील उभी असलेली एक टोयोटा इनोव्हा कंपनीची पांढऱ्या रंगाची विना नंबर प्लेट असलेली मोटार गाडी, एक महिंद्रा बोलेरो कंपनीची पांढऱ्या रंगाची मोटार गाडी क्रमांक एम एच शून्य सहा बी जी पन्नास सत्तावन्न यावर छापा टाकून कायदेशीर कारवाई केली असता सदर दोन्ही मोटार गाडीमध्ये सुमारे सात लाख शेहेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये किमतीची विदेशी दारू व बियर तसेच पंधरा लाख रुपये किमतीचे वर नमूद दोन्ही वाहने, पाच हजार रुपये किमतीचा एक अँड्रॉइड मोबाईल फोन असा एकूण बावीस लाख एकावन्न हजार दोनशे ब्याण्णव रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल मिळून आल्याने सदर मुद्देमाल या गुन्ह्याच्या तपासकामी दोन पंचांचे समक्ष जागीच जप्त करण्यात आलेला आहे. सदर घटनेबाबत पोलीस शिपाई सातशे सत्त्याण्णव समाधान शिवाजी केंद्रे, navapur पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून navapur पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ई त्र्याऐंशी शहाऐंशी एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन nandurbar यांच्या मार्गदर्शनाखाली navapur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दिनेश कुमार सुभाषचंद्र वसुले, अमोल जाधव, पोलीस शिपाई रमेश पावरा, गजानन रामटेके, दीपक पाटील, किशोर वळवी, समाधान केंद्रे यांच्या पथकाने केली आहे.